आपल्या आई वडिलांना समाजात ताट मानेने जगता येण्यासाठी विद्यार्थी, युवक, युवती यांनी कुठल्याही गैरप्रकाराकडे दुर्लक्ष करावे व मुलींनी स्वतःचे संरक्षण करण्यासाठी सक्षम व्हावे, असे आवाहन दिंडोरी पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक गायत्री जाधव यांनी केले आहे. जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय येथे महाराष्ट्र शासन सखी सावित्री मंच महिला सुरक्षा प्रबोधन कार्यक्रम प्रसंगी जाधव बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य शरद शेजवळ होते. गायत्री जाधव बोलताना पुढे म्हणाल्या, मुलींनी सुरक्षा कशी करायची याचे मार्गदर्शन केले. प्रत्येकाच्या घरात आई, बहीण, आजी, काकी या महिला आहेतच. त्यांनी देखील सुरक्षा महत्वाची आहे. मुलींना गुड टच, बॅड टच याची जाणीव असावी. प्रत्येकाने आपला दृष्टिकोन जाणून घेतला पाहिजे. एखादा अनुचित प्रसंग ओलावला तर जवळच्या व्यक्तीचा आधार घ्यावा, आरडाओरडा करावा. आज प्रत्येक मुलीला जुडो, कराटे यायला पाहिजे. नजरेची झडप तिची वेगळी असली पाहिजे. मुलांनी सुद्धा मुलींना त्रास देताना विचार करावा. तुम्ही केलेल्या गैरवर्तनातून तुमचं करिअर बर्बाद होऊ शकतं, याकडे लक्ष द्या. नको त्या व्यसनाच्या बळी ठरू नका, त्यामुळे तुमचे भविष्य अंधारमय होऊन बसेल. कायद्याच्या चौकटीत राहा, प्रबलता जोपासून विकास करा. आई वडिलांच्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका. शुद्ध मैत्री करा. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य शरद शेजवळ यांनी बोलताना आजच्या तांत्रिक युगामध्ये विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेत असताना स्वतःच्या चरित्र्याकडे विशेष लक्ष देणे हे नितांत गरजेचे आहे. प्रत्येक मुलाने घरातून शाळेत येताना व समाजात वावरताना आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक स्त्रीमध्ये, मुलीमध्ये आपली बहीण, आई हे जर बघितले तर वितुष्ट निर्माण होणारच नाही. आणि आजचे हे लहान वयातच होणारे गुन्हे बघतो ते आपल्याला ऐकायला सुद्धा मिळणार नाही. म्हणून या अंतर्गत विचारांचे प्रबोधन होणे खूप गरजेचे आहे. मुलींनी देखील शाळेत येताना स्वतःमध्ये असणारे वाईट विचार काढून चांगल्या विचारांची रुजवणूक करावी व स्वतः प्रतिकार करण्यास तत्पर व्हावे. यावेळी व्यासपीठावर पोलीस उपनिरीक्षक गायत्री जाधव, प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसळ, पर्यवेक्षक सविता शिंदे, रावसाहेब उशीर, कॉलेज विभागाचे प्राध्यापक संदीप जगताप आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सूत्रसंचालन संतोष करायती तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. Lokshastra न्यूजसाठी वणी प्रतिनिधी सागर मोरे.